तुम्ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया केली म्हणजे गुणवत्ता वाढली का? तुम्ही गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करा ना. त्या विनाकारण हे येरझारा का विद्यार्थ्यांच्या वाढवतात? याच्यामध्ये पालकांचं नुकसान आहे, याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान आहे, याच्यामध्ये शिक्षण चालकांचं सुद्धा नुकसान आहे. हे फक्त शासनाची तिजोरी भरण्यासाठीचं पुढचं भविष्यामधलं फार मोठं रॅकेट आहे.
होय.
त्याची पेरणी आज झाली की उद्या हे शासन काय म्हणणार आहे, तुम्हाला 10% जागा दिल्या, तुम्हाला 5% जागा दिल्या, त्यांच्याकडून फीस घ्या, डोनेशन घ्या आणि तुमचं तुम्ही भागवा.
हं. हो. हो. भागवा.
उद्या शासन त्या माध्यमातून फार मोठी वसुली करील, तिजोरी भरील आणि पुन्हा त्या तिजोरीतून काय शिक्षणासाठी खर्च होणार नाही.
हो. हो.
ते शेवटी पुढाऱ्यांच्याच घरामध्ये जाणार आहे पैसा, ते पुढारीच लुटून खाणार आहेत, राज्यकर्तेच लुटून खाणार आहेत. शासन हे सर्वसामान्याचं राहिलेलं नाही, सर्वसामान्यांच्या प्रश्न सोडविण्यासाठी नाही.
हो. अगदी. हो.
सर्वसामान्यांच्या खिशातून त्यांनी कमवलेल्या रोजगारातून आपल्याला किती पैसे मिळवता येतील ह्याच्यावरती प्रत्येक पुढाऱ्याचं लक्ष आहे, प्रत्येक राज्यकर्त्याचं लक्ष आहे.
हं. हो. हो.
थोडक्यामध्ये नावाला लोकशाही आहे.
हो.
सुविधेच्या नावाखाली तुम्हाला शैक्षणिक अडचणी निर्माण करून विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचं आणि शक्यतो ग्रामीण भागातल्या लोकांचं नुकसान फार मोठं होणार आहे.
हो. हो. आणि सध्या नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाले आणि त्या अनुषंगानं खरा प्रश्न सध्या गाजत आहे तो म्हणजे 11वीचे ऑनलाईन प्रवेश. हे ऑनलाईन शासनाने प्रवेश केल्यामुळं खरं तर विद्यार्थ्यांचा फायदा झाला, पालकांचा फायदा झाला. यामध्ये आणखी काही गौडबंगाल आहे, त्या अनुषंगाने हे ऑनलाईन प्रवेश का सुरू केले असे तुम्हाला वाटतंय?
पूर्वी आपण काय करायचो की पहिलीला ॲडमिशन घेतल्यानंतर दहावीपर्यंत आपल्याला त्या शाळेमध्ये नवीन प्रवेश घेण्याची गरज पडत नव्हती. नैसर्गिकपणे त्या शाळेमधून पहिलीतून दुसरीत, दुसरीतून तिसरीत विद्यार्थी जात होता, बरोबर.
हां.
आणि हे 11वी 12वी हे उच्च माध्यमिक शिक्षण झालं.
हं.
आता प्रश्न काय की 11वीला ही प्रवेश प्रक्रिया करणं हे चुकीचं आहे. 12वीपर्यंत जिथं ज्यावेळेस तुमचा डिग्री कोर्स आहे, व्यावसायिक अभ्यासक्रम आहे, त्याच्यासाठी ते साहजिक आहे. आता प्रश्न पहिला काय निर्माण होतो की जर समजा ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये त्याच्यामध्ये पुन्हा रिझर्वेशन आलं, कास्ट वाईज ॲडमिशन आले, पर्सेंटेज आले, आणि त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना 11वीला ॲडमिशन भेटणार.
हं.
परंतु त्यातून साध्य काय होणार? त्यातून उलट जे ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षण घेणारे आहेत त्यांना त्याच्या अडचणी आहेत. मुळामध्ये ग्रामीण भागातून 50% विद्यार्थी दहावीनंतर शिकतच नाही. ऊसतोड कामगारीला जातात, मजुरीला जातात, त्यांची शिकण्याची परिस्थितीच नसते. बरं, त्यातही ते काय करतात, ते आपल्या गावाच्या शेजारी शाळा आहे, महाविद्यालय आहे 12वीपर्यंतचं, कारण अनेक गावामध्ये 12वीपर्यंतच शाळा आहे.
हो.
हां, म्हणजे तुम्ही जर सर्वे केला तर दर 100 गावामागे फार झालं तर 2 किंवा एकच माध्यमिक शाळा आहे.
शाळा आहे.
मग त्या शाळेमध्ये पोरं काय करतात की बहुतांश पोरं हे आर्टला, नंतर सायन्सला आणि नंतर कॉमर्सला जातात.
त्याचं कारण असं आहे की तिथं गुणवत्तेचा प्रश्न आहे, कारण त्यांच्यामध्ये सुविधा नाहीत, त्यांना 10वीपर्यंत क्लासेस नाहीत. म्हणजे हे स्वयं अध्ययन करणारे विद्यार्थी ग्रामीण भागातले.
हो.
आता तुम्ही जर मेरिट लावलं तर त्या मेरिटप्रमाणे त्यांना कॉलेज कुठले भेटणार? जर समजा माझ्या गावामध्ये माझ्या गावाशेजारी जर शाळा आहे, कॉलेज आहे आणि माझं जर समजा ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये माझं मेरिट कमी आहे, मग तो कुठल्याही जातीतला कुठल्याही कास्टचा असो, याच्यामध्ये सर्व स्तरातील विद्यार्थ्यांसाठी फार मोठी समस्या आहे. तर याच्यामध्ये पहिली गोष्ट की माझ्या गावापासून जर 30 किलोमीटर मला जर ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये मला जर कॉलेज भेटलं, माझ्या गावातल्याच शाळेमध्ये किंवा गावातल्याच कॉलेजमध्ये मी तिथं व्यवस्थितपणे तिथली फीस भरू शकत नाही, व्यवस्थित अभ्यास करू शकत नाही, तर मला किती आस्था राहणार आहे 30 किलोमीटर कॉलेजवर जायचं, तिथून पुन्हा वापस यायचं. आता तुम्ही मुलींसाठी ठीक आहे किंवा त्यांना पास आहे, परंतु जर त्या मुलीला 3-4 ठिकाणी ST बदलीत जावं लागत असलं तर तिच्या सुरक्षेचं काय? मुलींच्या समस्या ज्या आहेत सुरक्षेच्या बाबतीत आजकाल भरपूर वाढायला लागल्या. तर त्या मुलीला तिच्या गावातून निघायचं, पुन्हा मेन रस्त्याला यायचं, बसस्टँडला यायचं, तिथून ST बदलीत दुसऱ्या 30 किलोमीटरच्या पर्यंतच्या गावाला जायचं आणि तिथून त्यांनी शिकायचं. मग यातून सध्या काय होणार आहे? तुम्ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया केली म्हणजे गुणवत्ता वाढली का? तुम्ही गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करा ना. ज्या कॉलेजमध्ये म्हणजे रेग्युलर तास होत नाहीत, ज्या कॉलेजमध्ये चांगला स्टाफ नाही आहे, तिथं स्टाफ बदलण्यासाठी प्रयत्न करा, तिथल्या गुणवत्ता देणारा शिक्षक नेमण्यासाठी प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही गुणवत्तेचं शिक्षण द्या ना. ह्या विनाकारण हे येरझारा का विद्यार्थ्यांच्या वाढवतात? तर याच्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान हे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याचं आहे. शासनाचा हा खूप मोठा दुहेरी प्लॅन दिसतोय की ग्रामीण भागातला विद्यार्थी हा स्पर्धेतून तो 10वीनंतर शिकलाच नाही पाहिजे. पहा तुम्ही पाठीमागं शासनाने काय केलं की 10वीपर्यंत विद्यार्थ्यांच्या बोर्ड परीक्षा रद्द केल्या, म्हणजे तो 10वीपर्यंत कसा तरी पुढं ढकलणार आणि 11वीनंतर पुन्हा तुम्ही असं काय केलं, त्याला आडकाठी टाकली, म्हणजे तो बाहेरगावी शिकायला जाऊ शकत नाही. बरं, बाहेरगावी शिकायला जायचं तर त्याला पुन्हा तिथं राहण्याचा खर्च आला, हां, तिथं पुन्हा रेग्युलर कॉलेज करण्यासाठी तिथं मेस लावण्याचा खर्च आला.
हो. हो. म्हणजे खरं तर एकीकडं शासन मुलगी शिकली पाहिजे आणि टिकली पाहिजे असा अट्टास धरतं, आणि इकडं म्हणजे ज्या गावात मुली स्वतःच्या गावात शिकणार आहेत त्याच्यापासूनच त्यांना वंचित ठेवायचं, असा प्रोग्राम सहसा चालू आहे का?
म्हणजे त्यांना काय करायचं, शासकीय अडथळ्याखाली, शासकीय अडचणीखाली किंवा प्रवेश प्रक्रियेमध्ये त्यांना दुसरीकडून शिक्षणासाठी वंचित ठेवण्याचं हे काम आहे. त्याच्यामध्ये आणखीन भविष्यामध्ये काय होऊ शकतं तर तुम्हाला आणखीन एक सांगतो, म्हणजे 95 2000मध्ये भाजप आणि शिवसेनेचं सरकार होतं, तर त्यावेळेस 2000 2001ला असाच एक निर्णय काढला होता त्यांनी.
हां. हो.
त्यांनी काय केलं होतं माहिती का, की ज्या मेडिकल फील्डमधले जे विद्यार्थी आहेत किंवा इतर जे फील्डमधले विद्यार्थी आहेत यांच्या परीक्षेच्या बाबतीत काही निर्णय घेतले होते किंवा त्यांना एकसारखा सिलेबस द्या.
हो. हो.
ऐन परीक्षेच्या वेळेस ते सिलेबस बदलला, त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचं नुकसान झालं.
हो.
म्हणजे जवळपास महाराष्ट्रातली एक पिढी शिक्षणापासून वंचित ठेवली गेली.
हो. वंचित ठेवून.
आणि दुसरी गोष्ट त्यांनी त्यावेळेस काय केली की ज्या विद्यार्थ्यांचे D.Ed.ला, B.Ed.ला, बी फार्मसीला, डी फार्मसीला किंवा इतर अनेक कोर्सेसला शासकीय फीस त्यावेळेस किती होती माहिती का? 300 रुपये.
हो.
ते फार झालं तर 5,000 रुपये.
5,000 रुपये.
ह्या 5,000 ते 300 रुपयाच्या दरम्यान फीस होत्या.
हो.
त्यांनी काय केलं की त्यावेळेस पुन्हा आणखीन असंच प्रवेश प्रक्रियेमध्ये काय म्हणायचं त्याला, फेरी टाईप फेरी आणल्या, राऊंड आणली.
हो. ऑनलाईन.
आणि त्याच्यामध्ये काय केलं त्यांनी की ज्या 300 रुपयावरच्या फीस होत्या तर त्या 27,000, 30,000, 32,000 ते 50,000 केल्या.
हो. हो.
म्हणजे एकदमच त्या 100 पटीनं तुमच्या फीस वाढवल्या.
हो. वाढवले.
मग त्यामध्ये बरेचसे विद्यार्थी फी वाढीमुळे जे आर्थिक अडचणीतले विद्यार्थी ते बाद झाले.
बाजूला झाले.
म्हणजे याच्यामध्ये काय झालं की सुविधेच्या नावाखाली तुम्हाला शैक्षणिक अडचणी निर्माण करून विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचं आणि शक्यतो ग्रामीण भागातल्या लोकांचं नुकसान फार मोठं होणार आहे.
हो. हो.
आता भविष्यामध्ये आता आपल्याला या बरं वाटतं की ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया केली, परंतु त्याचे परिणाम हे खरे हे येणार आहे पुढे पुढं चालून.
हं. हो.
याच्यामध्ये सरकार काय करू शकतं की आता प्रवेश प्रक्रिया आपल्या हातात आली, याच्यामध्ये फार मोठा घोटाळा होऊ शकतो, ब्लॅकमेलिंग होऊ शकते की आम्ही तुमचं ॲडमिशन करून देतोय.
हं. हो. हो. हो.
म्हणजे जसं एखाद्या गोष्टीवरती बंधनं घातल्यानंतर तिचं महत्त्व वाढतं आणि त्याच्यामध्ये पैसा निघायला सुरुवात होते, तसं रॅकेट तयार होऊ शकतं.
हां. हां. रॅकेट. हं.
दुसरी गोष्ट आणखीन एक काम होऊ शकतं की सगळी प्रवेश प्रक्रिया शासनाच्या हातात आल्यानंतर शासन काय म्हणणार की आता तुम्हाला प्रवेशासाठी आता मोफत आहे, आता फक्त जी काही समजा 200-500 रुपये स्थानिक लेवलला कॉलेजची फीस असेल तुम्हाला तेवढी भरून प्रवेश होतो.
हां. हो. स्थानिक वेळ. हो. हो.
परंतु ही एकदा सुरळीत प्रक्रिया सुरू झाली की शासन उद्या काय करणार की 11वीला प्रवेश करायचा असेल तर शासनाची फीस ही 5,000 असेल, 10,000 असेल, ती फीस आधी भरा आणि मग अर्ज भरा.
हो. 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 अर्ज. हो.
ती फीस आधी भरा आणि मग अर्ज भरा.
मग अर्ज. हो.
म्हणजे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करतानाच ती शासनाची फीस भरावी लागेल. म्हणजे शासन ह्यामधून काय करेल की उत्पन्न शासनाचं वाढायला लागेल आणि ती तुम्हाला भरावंच लागणार.
हो. उत्पन्नाचं. हो.
मग ती सगळे पैसे कोणाकडे जाणार? शासनाकडे जाणार. शासन पुन्हा तुमची यादी लावणार, मेरिट लावणार.
हो.
अरे पण तुमच्या 11वीला मेरिट लावून उपयोग काय? की 11वीला विद्यार्थी मेरिट नुसार त्याला प्रवेश प्रक्रिया झाली की त्याची काय गॅरंटी की उद्या तो डॉक्टर होणार आहे, म्हणजे इंजिनियर होणार आहे, वकील होणार आहे?
हो. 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 हो.
ते खरं तर 12वी नंतर बोर्ड नंतर कळेल ना. त्याच्या उद्याच्या ज्या काही त्याच्या टेस्ट आहेत, नीटची, जेईची परीक्षा, त्याच्यानुसार ते ठरणार आहे उद्या तो काय होणार आहे.
हो.
तुमच्या 11वीवर ते थोडीच ठरणार आहे काय होणार आहे, बरोबर.
हो.
आणि मग ह्या प्रवेश प्रक्रिया शासनाच्या केंद्रीकरण करून, शिक्षणाचं केंद्रीकरण करून याच्यामध्ये पालकांचं नुकसान आहे, याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान आहे, याच्यामध्ये शिक्षण चालकांचं सुद्धा नुकसान आहे.
हो.
कारण एकदा का शासनाच्या हातामध्ये ही सगळी प्रवेश प्रक्रिया गेली की उद्या हे शासन काय म्हणणार आहे, तुम्हाला 10% जागा दिल्या, तुम्हाला 5% जागा दिल्या, त्यांच्याकडून फीस घ्या, डोनेशन घ्या आणि तुमचं तुम्ही
हां. हं. हो. हो.
भागवा.
भागवा.
हो.
म्हणजे ही संस्था चालक तर आज तर नामधारी झाली, त्यांना कुठं काही भेटलं नाही.
हो.
पण आता हे फक्त भविष्यामध्ये हे बी त्यांच्या हातातून गेलं की त्यांना रुपया प्राप्ती होणार नाही.
हो.
आणि सगळ्यात मोठं की इथं आज जे पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं जे प्रवेश कमी खर्चात होत आहेत, तर उद्या शासन त्या माध्यमातून फार मोठी वसुली करील, तिजोरी भरील आणि पुन्हा त्या तिजोरीतून काय शिक्षणासाठी खर्च होणार नाही.
हो. हो. हो.
ती शेवटी पुढाऱ्यांच्याच घरामध्ये जाणार आहे पैसा, ते पुढारीच लुटून खाणार आहेत, राज्यकर्तेच लुटून खाणार आहेत. तुम्हाला जर शिक्षणामध्ये बदल करायचा तर गुणवत्तेमध्ये बदल करा ना. तुम्हाला जर समजा शिक्षणामध्ये बदल करायचा तर विद्यार्थ्यांना सुविधा द्या, कॉलेजला सुविधा द्या, जिथं लॅबोरेटरी नाही तिथं लॅबोरेटरी निर्माण करा, जिथं ग्रंथालय नाही तिथं ग्रंथालय निर्माण करा, बरोबर.
हो. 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 हो.
विद्यार्थ्यांना पुढं शिकण्यासाठी शिष्यवृत्ती द्या.
हो.
हे माझ्या अंदाजानं हे फक्त शासनाची तिजोरी भरण्यासाठीचं पुढचं भविष्यामधलं फार मोठं रॅकेट आहे, त्याची पेरणी आज झाली असं मला या ठिकाणी म्हणायचं.
हो. हो. म्हणजे थोडक्यात आपण शिक्षणाचं सार्वत्रिकरण करा असं म्हणतोय किंवा शासनाचे हे धोरण सार्वत्रिक, परंतु ॲक्च्युअली प्रत्यक्षात हे केंद्रीकरण चालू आहे.
नाही नाही नाही, केंद्रीकरण चालू आहे. हे फक्त काय आहे की लोकांच्या खिशातून पैसा कसा काढायचा त्याची ही एक आयडिया आहे.
हां. हां.
आज जर तुम्ही बघितलं तर ह्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये मला कालच एका शिक्षकांनी म्हणजे मुख्याध्यापकांनी सांगितलं की याचं जे काय म्हणायचं प्रवेश प्रक्रिया आहे, त्याचं जे टेंडर आहे ते गुजरातच्या एका कंपनीला आहे.
हं. हो.
त्यांनी काय केलं, सॉफ्टवेअर काढलं.
सॉफ्टवेअर काढलं.
लोकांनी काय केलं, CSC केंद्रामध्ये जाऊन 200 रुपये देऊन ॲडमिशन फॉर्म भरले, म्हणजे तिथं 200 रुपये त्या पालकाचे गेले, बरोबर.
हां. हं. हो. हो. ती गेले.
आणि प्लस शासनाने काय केलं की ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया जी कंपनी करते त्या कंपनीचा कोण कर्मचारी तुमची प्रक्रिया करण्यासाठी?
ते लाट.
कोणीच नाही ना, पालक स्वतःहून भरतायत, बरोबर, मोबाईलहून भरतात, हे करतात, फुकट त्या कंपनीला पैसे चालले ना कोट्यावधी रुपये.
हो. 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 पैसे चालले. हो.
म्हणजे एकीकडे कंपनी जगते, ती कंपनी यांच्याच नात्यातली असते, यांच्याच कार्यकर्त्याची असते, त्यातून त्यांना फंड मिळतो आणि दुसरी गोष्ट शासनाला फायदा होतो.
हो. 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 शासनाला फायदा होतो.
पालकांचा शिक्षकांचा काय फायदा आहे?
हो.
तुम्ही ऑनलाईन केलं, फायदा काय झाला?
हो.
उलट त्रास व्हायला लागला.
हो.
ज्या ठिकाणी समजा माझं ॲडमिशन झालं त्या ठिकाणचं कॉलेज कसं आहे, त्या ठिकाणची शाळा कशी आहे, त्या ठिकाणी स्टाफ चांगला आहे का, मला माहिती आहे का?
हं.
नाही.
नाही.
मग मला त्या ठिकाणी मी ॲडमिशन म्हणजे माझं ऑनलाईन प्रक्रियेत आल्यानंतर मला नाविलाजाने तिथं जाणंच भाग आहे.
हो.
हां, म्हणजे माझं तिथं शैक्षणिक भविष्य आहे का?
हो. नाही.
नाही, ते अधांतरी आहे सगळं.
हो.
म्हणजे अशा पद्धतीनं शासन व्यावसायीकरण प्रत्येक गोष्टीमध्ये करायला लागलं.
हं. हो.
लोकांचा फायद्यापेक्षा राज्यकर्ते स्वतःचा फायदा बघायला लागले.
हो.
हे मला ह्या ठिकाणी नमूद करायचं.
या सध्याच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये म्हणजे एक गोष्ट अशी दिसून आली की ग्रामीण भागामध्ये शहरी भागातल्या मुलांचा ओढा प्रवेश घेण्यासाठी जास्त आहे. यामागचे कारण काय असू शकतात?
म्हणजे शहरी भागातल्या मुलाचा की
ओढा ग्रामीण भागात प्रवेश घेण्यावर जास्त आहे.
आज जर तुम्ही बघितलं तर 90च्या दशकामध्ये सगळे कॉलेज हे रेग्युलर होत होते.
बरोबर आहे की नाही? मग आता का नाहीत होत? तर प्रश्न काय की विद्यार्थ्यांनी ॲडमिशन कुठं घेतलं यापेक्षा आज जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक पालक हा गुणवत्तेच्या पाठीमागे लागलेला आहे. त्याला प्रत्येकाला काय वाटतं की माझा मुलगा उद्या भविष्यामध्ये यशस्वी व्हावा, त्याला चांगल्या फील्डमध्ये ॲडमिशन भेटावा, ही अपेक्षा करणं साहजिकच आहे.
हो.
मग ती ह्या अपेक्षा का करायला लागला? त्याचं कारण असं आहे, महाविद्यालयामध्ये तासिका होत नाहीत. मग त्या तासिका का होत नाही त्याच्यासाठी शासनाने का नाही कायदा काढला, का नाही त्यांच्या अनुदान बंद केले, का नाही त्यांच्या पगारी बंद केल्या?
हां, बरोबर. हो. हो. हो.
म्हणजे जिथं तासिका होत नाही तिथल्या शिक्षकांना, तिथल्या प्राध्यापकांना लाखाच्या वर पगार येत ना का?
हो.
मग त्याच्यावरती निर्णय घेतला तर ते कर्मचारी आपल्या अंगावर येते, बरोबर?
हां, बरोबर.
म्हणजे त्यांचा नाराजी नको, परंतु जे अडाणी लोक आहेत, जे आज शिक्षणासाठी धडपडतायत, त्यांनाच तुम्ही दाबायचा प्रयत्न करायला लागले ना.
हो. त्यांचा बळ. हो. हो. हो.
मग तुम्ही ते सुधारा, हे सुधारण्यापेक्षा तुम्ही ते सुधारा की त्या विद्यार्थ्याला त्याच्या गावात त्याच्या जवळ शिक्षण मिळालं पाहिजे, त्याची धावपळ झाली नाही पाहिजे.
हो. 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 हो.
तुम्ही जर ती सुविधा दिली, ती गुणवत्ता जर त्याच ठिकाणी दिली तर विद्यार्थी ग्रामीणचा शहरामध्ये येणार नाही, शहराचा ग्रामीणमध्ये येणार नाही.
चालेल. हो.
आज परिस्थिती कशी आहे की विद्यार्थी ॲडमिशन एका कॉलेजला घेतात आणि घरी बसून स्टडी करतात किंवा एखाद्या क्लासेसला जॉईन होतात, बरोबर?
हो. हो. क्लासेसला जॉईन होतो. हो.
म्हणजे तुमच्या शासनाच्या संस्थांचा आणि शासनाच्या अनुदानित शाळा महाविद्यालयाचा काही संबंध आला का?
काहीच. हो, काहीच नाही.
मग त्यावेळेस तुम्हाला तिथं वाटोळ होता होता असताना का नाही दिसत तुम्हाला?
हो.
बरोबर आहे का नाही? मग ते सुधारा ना तुम्ही.
हो. हो.
त्यांच्यासाठी परीक्षा ठेवा, मास्तरांसाठी परीक्षा ठेवा, प्राध्यापकांसाठी परीक्षा ठेवा.
हो. हो.
तुमच्या महाविद्यालयातून किती गुणवत्ताधारक विद्यार्थी यावेळेस चमकले त्यानुसार त्यांचे इन्क्रीमेंट ठेवा.
हां. हो.
हा, त्यांच्याकडून विद्यार्थी पास किती होते, नापास किती होते, त्याच्यानुसार त्यांची दर्जा ठरवा.
हो. हो.
ते नाही कळत का सरकारला?
हो.
म्हणजे ते करणं सोपं आहे का हे करणं सोपं आहे?
हो.
हा,
म्हणजे आपल्या घरात दुखणं आल्याचं आणि इंजेक्शन पकालेला असा प्रकार शासनाचं शिक्षण क्षेत्रात चालू आहे.
पखालीला तसंच आहे ना. प्रश्न काय माहिती का की मुळामध्ये शासन हे सर्वसामान्याचं राहिलेलं नाही, सर्वसामान्यांच्या प्रश्न सोडविण्यासाठी नाही.
हो, अगदी. हो.
सर्वसामान्यांच्या खिशातून त्यांनी कमवलेल्या रोजगारातून आपल्याला किती पैसे मिळविता येतील ह्याच्यावरती प्रत्येक पुढाऱ्याचं लक्ष आहे, प्रत्येक राज्यकर्त्याचं लक्ष आहे.
हं. हो. हो.
थोडक्यामध्ये नावाला लोकशाही आहे आणि प्रत्यक्षामध्ये हे राजेशाही हुकुमशाहीच्या पद्धतीनं जसं जबरदस्तीनं करला वसूल करीत होते तसे हे कर वसूल करतात.
हो. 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 हो.
बरं, हे नुसतं करच वसूल करीत नाही तर अजून कुठल्या कुठल्या मार्गाने आपल्याला त्यांच्या खिशातला पैसा काढता येईल यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या लढून मजबूर करून लोकांना त्यांच्याकडून पैसे काढायचे हे धंदे चालू आहेत.
वसूल करताय. हो. हो. लढून. हो.
म्हणजे हे इंग्रजापेक्षा बेकार आहेत काय?
हो. बॅक करायचं. हो.
कारण ह्यांचे खायचे दात आज जरी सॉफ्ट दिसत असले तर भविष्यात हे उग्र होतेतच.
हं. हो.
आणि प्रश्न काय होतो की एक सरकार गेलं की दुसरं सरकार आल्यानंतर त्या त्या योजना लोकांच्या वरती लादलेल्या आहेत किंवा लोकांचं त्यात नुकसान आहे म्हणून त्या बंद करीत नाही, त्यात सुधारणा करीत नाही, की ते त्याच कंटिन्यू करतात.
हं. हो. हो. हो.
म्हणजे कुणी जरी सत्तेत आलं तर सगळे एकसारखे.
हो. हो. शिक्षण क्षेत्रामध्ये सध्या म्हणजे मला निदर्शनास आलेलं आहे की दरवर्षी पुस्तक छपाई केली जाते.
हा,
मग होतं असं की यावर्षी पुस्तक छापलं जातं, त्याच्यामध्ये कुठंतरी जाणून बुजून चूक केली जाते किंवा त्यांचा काही उद्देश असेल की पुढच्या वर्षी तोच प्रश्न पुढं आला पाहिजे, त्यातलं एक चुकीचं म्हणून डबल सगळं पुस्तक छापायचं, मग त्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा असं काही चालू आहे असं वाटतं.
नाही, आता ते प्रश्न काय माहिती का, याच्यामध्ये प्रश्न काय माहिती का की प्रत्येक अभ्यासक्रम आणि पुस्तक निर्मिती करण्यासाठी पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ आहे, अभ्यास मंडळ आहे, त्यांच्या नजरेखालून प्रत्येक चॅप्टर गेल्याशिवाय, प्रत्येक ओळ गेल्याशिवाय त्याची प्रिंट होत नाही.
हो. हो. होत नाही.
मग आता हे जे मंडळ आहेत हे फक्त अनुदान लाटायलाच आहेत का?
हो, बरोबर.
शासन फक्त त्या मंडळाच्या नावाखाली हे ठराविक कार्यकर्ते जगवत आहे का आपल्याला त्या शैक्षणिक क्षेत्रातले?
हो. जगवत आहे. हां, हां.
हा मुद्दा आहे. बरं, दुसरी गोष्ट, आता टेंडर प्रक्रिया, शासनाचे मुद्रणालय बंद पडले, शासनाच्या मुद्रण संस्था, प्रिंटिंग प्रेस बंद पडलेले, हे कोणामुळे बंद पडले आहेत?
हो. बंद पडले. बंद पडले.
ह्या राज्यकर्त्यामुळे बंद पडले.
रज्ज. हो.
कारण ते बंद पडले म्हणून त्याचे टेंडर काढणं भाग आहे आणि त्या बाहेरच्या प्रायव्हेट संस्थेला ते काम देणं भाग आहे.
काढणं ते. हो.
आता ज्या संस्थेला ते काम दिलं जातं त्या संस्थेला कोट्यावधीचे फंड दिले जातात प्रिंटिंगच्या नावाखाली आणि त्यातून आतल्या हातानं खालच्या हातानं पुन्हा परत पुढाऱ्याकडे येतात.
हो. हो. हो.
आता हे कसं आहे की एखादा रस्ता केलाय, त्या रस्त्यामध्ये गुणवत्ताच नसली तर दुसऱ्या वर्षी रस्ता उखडून जातो.
हो.
रस्त्यामध्ये खड्डे पडले की पुन्हा त्याच्यावरती दुसरं एस्टिमेट केलं जातं, पुन्हा पैसे उचलले जातात.
हो, एस्टिमेट केलं. हां, तोच प्रकार शिक्षण क्षेत्रात आहे.
अगदी ते सूत्र आता शिक्षण क्षेत्रामध्ये लादलं जातंय.
बरोबर आहे.
कारण दरवर्षी काय करायचं, त्रुटी राहिली म्हणून पुन्हा पुस्तक चेंज कर, पुन्हा पानं चेंज कर, हे असे धंदे सुरू केलेले आहेत.
हो. हां. हो.
म्हणजे याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा विचार केलेला नाही.
हो. हो. म्हणजे सरळ सरळ शिक्षण क्षेत्रातही आता ह्यांनी व्यावसायिकता आणली.
नाही, शिक्षण क्षेत्र ह्यांनी उद्ध्वस्त करून टाकलेले.
हां.
प्रश्न काय आहे की हे देश खायला लागले.
हो. हो.
आतापर्यंत कसं होतं की देशाचं भविष्य म्हणजे विद्यार्थी, त्याच्याकडे पाहिलं जात होतं आणि त्या शिक्षण क्षेत्राच्या बाबतीत का होईना याच्या अगोदरची नेते मंडळी प्रामाणिक प्रयत्न करीत होते.
विद्यार्थी. हो. हो. हो.
शिक्षकाला अडचणी नव्हत्या, शाळांना अडचणी नव्हत्या, विद्यार्थ्यांना अडचणी नव्हत्या.
हो. हो.
उलट शासन त्यांना सहकार्य करीत होतं.
हो.
आता म्हणजे त्यांना सहकार्य तर सोडूनच द्या, उलट त्यांच्यावरती आता बंधनं टाकली जात आहेत.
हो, पण बंधन. हो.
म्हणजे याचा अर्थ हे यांना शिक्षणाविषयी प्रेम नाही, यांना देशाविषयी प्रेम नाही, यांना समाजाविषयी प्रेम नाही, यांना फक्त स्वतःवर विषयी आणि स्वतःच्या स्वार्थाविषयी प्रेम आहे.
नाही. हं. हो. पण यामध्ये असो आपल्यासारखे जे काही म्हणजे सामाजिक विचाराचे लोक यामधून नक्कीच प्रबोधन होईल. ही जे काही थोडक्यात कटकारस्थान आहेत ते लक्षात येतील आणि यामध्ये सकारात्मक बदल होतील अशी अपेक्षा.
ए पोरांनो, धन्यवाद.
धन्यवाद.